मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे शिंदे सेनेला तर उद्धव सेना भाजपाला भिडणार. नमस्कार, मी कविता. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षात वेगवान घडामोडी घडत आहेत. गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या निवडणुकीला मुहूर्त लागला आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून इच्छुक असलेले नेते मंडळी तयारीला लागले आहेत. विशेषतः मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजप, शिंदे सेना, ठाकरेंची शिवसेना, मनसे व काँग्रेसमध्ये जोरदार रस्सीखेच पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे वातावरण चांगलेच तापलं आहे. त्यातच महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या भाजपाकडूनच शिंदे यांच्या शिवसेनेची कोंडी केली जात आहे, तर दुसरीकडे मुंबई महापालिकेत शिंदे यांच्या शिवसेनेसमोर मोठे आव्हान उभे टाकण्याची शक्यता आहे. uddhav thakeray यांची शिवसेना या निवडणुकीत मराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी मोठे कार्ड खेळत आहे. त्यानुसार ठाकरे यांच्या शिवसेनेतून पळवलेल्या माजी नगरसेवकांच्या विरोधात आता मनसेचे उमेदवार रिंगणात उतरवले जाणार असल्याने ठाकरे बंधूंची ही चाल शिंदे सेनेवर भारी पडणार आहे. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर eknath shinde यांनी चाळीस आमदार, तेरा खासदार सोबत नेले होते. त्यावेळी मुंबई महापालिकेतील नगरसेवक काही त्यांच्या गळाला लागले नव्हते. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. त्यामुळे महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी महायुतीची वाट धरली आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेचे शंभर माजी नगरसेवक होते. त्यामधील चाळीस पेक्षा अधिक नगरसेवक मधल्या काळात eknath shinde यांच्या गळाला लागले आहेत. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या मुंबई महानगरपालिकेतील निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यापासून मुंबईत दोन सेना कायम आमनेसामने उभ्या ठाकल्या आहेत. पण यावर्षी मे महिन्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने पारडे पलटले आहे. त्यातच महायुतीत eknath shinde हे नाराज असल्याचं वारंवार दिसून येत आहे. त्याचाच फायदा घेण्याची तयारी सध्या सुरू आहे. मुंबई महापालिकेसाठी आतापर्यंत मनसेकडून पंच्याहत्तर जागांची मागणी केल्याची माहिती समोर येत आहे. मनसेने मागणी केलेल्या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाचे माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे उद्धव सेनेचा हा मनसे डाव शिंदे सेनेच्या अंगलट येणार आहे. महापालिका निवडणुकीत मनसे शिंदेच्या शिवसेनेला आव्हान देणार असल्याचे समजतंय. या निवडणुकीत शिंदे सेना विरुद्ध मनसे अशी लढत होण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर eknath shinde यांच्यासोबत गेलेल्या नगरसेवकांच्या प्रभागात मनसे ताकद दाखवणार असल्याची माहिती समोर येत आहे. महायुतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेला सोडण्यात येणाऱ्या जागा त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे मनसेला सोडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे येत्या काळात या प्रभागात जोरदार लढतीची शक्यता आहे.
या निवडणुकीसाठी गेल्या काही दिवसांपासून मनसेने जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे शिंदे सेना येत्या काळात बॅकफुटला जाणार आहे. बीएमसी निवडणुकीमुळे uddhav thakeray यांची शिवसेना आणि मनसे या खेळीचा मोठा फटका eknath shinde यांच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. एक म्हणजे शिंदेच्या उमेदवारांना मनसेने रोखायचे आणि दुसरे म्हणजे भाजपाला उद्धव ठाकरे गटाने रोखायचे, अशी रणनीती ठाकरे बंधूंनी आखली आहे. ही रणनीती जर येत्या काळात यशस्वी झाली तर त्याचा फायदा मनसे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना युतीला होणार आहे. ज्या ठिकाणी शिंदेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी उमेदवार दिला तर शिवसैनिकांची पसंती शिंदेच्या उमेदवाराला असू शकते. पण शिंदेच्या उमेदवारांविरोधात मनसेने उमेदवार दिला तर आपसुकच शिंदेचे शिवसैनिकही मनसेला पर्याय म्हणून मतदान देऊ शकतात. तर ठाकरेंनी भाजपच्या विरोधात उमेदवार दिला तर मनसेचे आणि शिंदे गटाची मतेही ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही रणनीती यशस्वी करण्यासाठी दोन्ही सेनेचे प्रयत्न सुरू आहेत. महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या eknath shinde यांची शिवसेना आणि भाजपमध्ये चांगलेच बिनसले आहे. त्यामुळे हे प्रकरण थेट दिल्लीपर्यंत गेले आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या नाराज शिवसैनिकांची मते ठाकरेंना मिळू शकतात. त्यामुळे मुंबई महापालिकेतील सत्तेचा राजमार्ग ठाकरे बंधूंना खुला होण्याची शक्यता आहे. यामुळेच ठाकरे बंधूंनी त्यांची रणनीती बदलली आहे. या बदललेल्या रणनीतीला येत्या काळात कसा प्रतिसाद मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.